बच्चू_कडू सायंकाळी काय करतात असा थेट प्रश्न उपस्थित करून खासदार अरविंद_सावंत यांनी थेट बच्चू_कडू यांच्यावर निशाणा साधला. बच्चू_कडू तडफदार आमदार आहेत, मात्र त्यांची भूमिका ठाम नसते. सरकारमध्ये असताना अनेकदा बाहेर पडेल, आत जाईल असं बोलतात, मात्र बाहेर पडत नाही. संध्याकाळी कॉम्प्रोमाइज होते, त्यामुळे संध्याकाळी काय करतील ते आधी सांगावं, असाही प्रश्न आपल्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून खासदार सावंत यांनी उपस्थित केला.
संध्याकाळी काय करतील ते सांगा ना. माननीय बच्चू_कडू एक तडफदार आमदार आहेत, परंतु भूमिका कधीही ठाम नसते. म्हणजे सरकारवर ताशेरे मारत असताना अनेकदा बाहेर पडेल, आत जाईन, बाहेर पडेल, पडत नाही बरं का, संध्याकाळी कॉम्प्रोमाइज होते. त्यामुळे ते संध्याकाळी काय करतील त्याच्यानंतर मला सांगा. एखादी ठाम भूमिका घेतली आणि ते उभे राहिले, राजकीय भूमिका म्हणतो, सामाजिक भूमिका त्यांच्या चांगल्या आहेत, अपंगांच्या वर एका बाबतीत ते जे काही काम करत असतात दिव्यांगांच्या बाबतीत ते अतिशय उल्लेखनीय आणि चांगलं आहे. पण राजकीय भूमिका त्यांनी घेतलेली मला दाखवा आणि ती त्यांनी ठामपणे तशीच्या तशी राहिली, असं कधीच घडलं नाही बच्चू कडूंच्या बाबतीत. त्यामुळे त्यावर भाष्य करण्याची फार गरज आहे असं मला वाटत नाही.